नांदेडमध्ये तरुणीच्या अपहरणाचा प्रयत्न पोलिस दलाची तत्परता अपहरण केलेल्या तरुणीची काही तासातच सुखरूप केली सुटका एक आरोपी पोलिसांच्या ताब्यात नांदेड शहरात भरदिवसा एका तरुणीला जबरदस्तीने उचलून येण्याचा धक्कादायक प्रकार घडला होता नांदेड रेल्वे स्थानक परिसरात घडलेल्या या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर वेगाने व्हायरल झाला होता या घटनेने एकच खळबळ उडाली होती मात्र पोलिसांनी तातडीने हलवत अवघ्या काही ता या छडा लावला अपहरण झालेल्या तरुणीची सुटका करण्यात आली असून एक आरोपी पोलिसांच्या ताब्यात आहे मिळालेल्या माहितीनुसार नांदेड रेल्वे स्थानक परिसरात ही तरुणी गेल्या सहा महिन्यापासून वास्तव्यास होती आणि भिक्षा मागून उदरनिर्वाह करत होती पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ताब्यात घेण्यात आलेला तरुण आणि संबंध सबन्द, संबंधित तरुणी यांची पूर्वीपासून ओळख होती तो तरुण तरुणीला भेटण्यासाठी आला असता त्यांच्यात बाचापची झाली याच वादातून तरुणाने आपल्या मित्राच्या मदतीने दुचाकीवरून जबरदस्तीने बसून तरुणीला तिथून घेऊन गेला हा संपूर्ण प्रकार एका जागरूक नागरिकांनी आपल्या मोबाईलमध्ये कैद केला होता आणि तो व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला व्हिडिओ व्हायरल होताच नांदेड पोलिसांनी तात्काळ दखल घेत शहरभर नाकाबंदी करत पोलिसांनी शोध मोहीम सुरू केली आणि काही वेळातच तरुणीची सुटका करण्यात आली यातील एक आरोपी तरुणाला पोलिसांनी ताब्यात आहे आरोपीचा शोध पोलीस घेत असून त्याला जाईल अशी माहिती नांदेड पोलीस दलाचे पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांनी दिली आहे अपडेट जे रेल्वे स्टेशन जवळची जे व्हिडिओ होती ते व्हायरल झाले लगे टीम ने आ, लगेच आमची टीमने रिस्पॉन्ड केला ते पेट्रोलिंगमध्ये होती त्यांनी फर्स्ट रिस्पॉन्ड केला आणि मुलगी सुखस्वरूप लगेच सापडली होती आणि आरोपी पण आयडेंटिफाय झाला एक आरोपी आम्ही ताब्यात पण घेतलेला आहे मुलगीची फिर्याद घेऊन गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे आणि यामध्ये कायदेशीर आम्ही स्ट्रॉंग कारवाई करणार काय होता काय आहे पार्श्वभूमी असं आहे की त्यांची धोनीची जुनी ओळख आहे आणि हा मुलगी असा दिसतो प्रथम दृष्ट्या की ते रेल्वे स्टेशनवरच जवळपास सहा महिनेपासून ते तिथेच झोपतो आणि तिथेच राहतो त्यांची बेगिंग वगैरे करून भीक मागून ते उदरनिर्वाह करतो आणि त्यांची जुनी ओळख आहे दोन्हीची दोन्ही भेटलेला आहे अगोदर आणि आज पण भेटण्यासाठी आला होता काहीतरी त्यांची बाचाबाची झाली आणि त्याच्या प्रथम दृष्ट्या दिसतो की बाचावाची झाल्यानंतर ते सोबत घेऊन जात होता त्यांच्या मित्रासोबत आणि त्यांची मागे आमची टीम पडली आणि ते सोडून पडून गेला एक आरोपी आम्ही तब्यात घेतलेला आहे दुसरा पण आयडेंटिफाय आहे आणि यांच्यावर गुन्हे दाखल करून आपण कार कायदेशीर कारवाई नाही नाही ते लगेच सापडली मुलगी आमची टीम होते आणि दोन्हीची जुनी ओळख आहे आणि लगेच सापडली नाही मुलगीची वय उन्नीस वर्ष एकोणीस वर्ष आहे आणि जे एक आरोपी ताब्यात आहे त्यांची जवळपास मायनर दोन्ही मध्ये कोणी नाही दोन्ही मेजर आहे हा सातत्याने असे व्हिडिओ व्हायरल होत आहेत चोवीस तारखेला एका फॅमिलीला मारण करण्यात आली होती शिवाजीनगरला त्या प्रकरणामध्ये गुन्हा दाखल आहे पण आरोपी अटक नाही सातत्याने काय असतं सातत्याने नाही सातत्या असा तुम्ही किती सातत्याने बघितला ते इतके महिनेनंतर असा एक इन्सिडेंट झालेला आहे म्हणजे दोन्हीची जुनी ओळख आहे आणि लगेच तुम्हाला हा पण एप्रिसिएट केला पाहिजे की लगेच टीमनं अटक करून मुलगीला पण रेस्क्यू केलेला आहे मुलगा पण ताब्यात घेतलेला आहे आणि आयडेंटिफाय करून दुसरा मुलगासुद्धा ताब्यात आम्ही घेणार ते हा सिटीमध्ये असा एक इन्सिडेंट घडतो आणि हा मला वाटतो खूप दिवस नंतर झालेला आहे हा सतत कंटिन्युअसली किंवा असा एक नरेटिव्ह बनाना एक चुकीची राहणार असं मला वाटतं